नमस्कार, महाराष्ट्र न्यूजवर आपलं स्वागत आहे. एक मोठी बातमी समोर येत आहे. भाजपने अजितदादा गटाचं विसर्जन करायचं आता ठरवलेलंच दिसतंय. काही दिवसापूर्वी RSSच्या मुखपत्रामधून अजितदादांवर नाराजी व्यक्त करण्यात आली होती. तसेच अजितदादांना सोबत घेतल्यामुळे भाजपला सुद्धा सुनावण्यात आलं होतं आणि याच क्रमामध्ये अमित शहांनी शरद पवारांवर जाणून बुजून टीका केली. त्यानंतर अजितदादा गटाचे अनेक आमदार नाराज झाले आणि आता याच्यामध्ये परत नवीन घडामोड घडली आहे. अजितदादा गटाचे नेते अमोल मिटकरींनी एक विधान केलंय. ते म्हणाले, राधाकृष्ण विखे पाटील म्हणजे ऑनलाईन पालकमंत्री आहेत. तसेच इतर मंत्र्यांवरती त्यांनी गंभीर आरोप केलेत. आमचे फोन ते घेत नाहीयेत, अशा प्रकारची तक्रार त्यांनी केली. तसेच यासंबंधीची तक्रार आम्ही थेट मुख्यमंत्र्यांना करणार आहोत, असं ते म्हणाले. परंतु आता याच्यातून एकच गोष्ट स्पष्ट दिसते, अजितदादा गटाने भाजपसोबत जाऊन मोठी चूक केली. विशेषतः अजितदादांचं मोठं नुकसान आता वैयक्तिकरित्या झालेलं आहे, कारण शिवसेना फोडल्यामुळे भाजपवरती जी नाराजी लोकांची होती त्या नाराजीचा फायदा निश्चितच महाविकास आघाडीला होणार आहे. आणि जर असं झालं तर विधानसभेला अजितदादा एक मुख्यमंत्री पदाचे दावेदार राहिले असते, परंतु त्यांनी भाजपसोबत जाऊन तो सुद्धा मोका त्यांनी गमावला. आता त्यांना शरद पवारांकडे सुद्धा वापस येता येत नाही, कारण राष्ट्रवादीमध्ये फूट पाडल्यानंतर त्यांनी किंवा त्यांच्या नेत्यांनी शरद पवारांवरती टीका केली होती. म्हणून अजितदादा गटाची अवस्था आता धोबी का कुत्ता घर का ना घाट का अशी झालेली आहे. आणि आता अजितदादा गटाचे नेते भाजपकडून चांगल्या वर्तणुकीची अपेक्षा करत आहेत. ते हे विसरलेले आहेत. इंग्रजीमध्ये एक म्हण आहे, बेगर्स कांट बी चूजर्स, भिकाऱ्याच्या इच्छा नसतात, जे वाढलं जातं ते भिकाऱ्याला घ्यावं लागतं. त्या पद्धतीची आता त्यांची अवस्था आहे. त्यामुळे एकतर त्यांना भाजपसोबत राहून निमूटपणे सहन करावं लागेल किंवा मग बाहेर पडून एक नवीन रिस्क त्यांना घ्यावी लागेल. एवढी रिस्क अजित पवार घेतील का, हा एक महत्वाचा प्रश्न आहे. मंडळी, तुम्हाला काय वाटतं या प्रकरणी, तुमचं काय मत आहे ते कॉमेंटमध्ये व्यक्त करा. तसेच आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. जय महाराष्ट्र.